सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
बोर मारताय? थांबा. आता का ऐकायचे एजंटची कटकट आणि आता का मोजायचे एजंटचे दुप्पट पैसे? आता फक्त एका कॉलवर गाडी आपल्या दारात. सांगली जिल्ह्याचे प्रदीर्घ अनुभव असलेले मिरजेतील मिरज रत्न श्री सचिन दादा जाधव यांचे श्री जाधव बोअरवेल्स आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध सेवा देत आहेत. आमची वैशिष्ट्य: अचूक पाणी सांगणारे पानाडी, जलद सेवा, एजंटगिरी नाही, योग्य मार्गदर्शन. मग वाट कशाची पाहताय? एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: महाराष्ट्र लॉन समोर, रवा मैदा कंपनी शेजारी, M I D C road, Miraj, जिल्हा सांगली. संपर्क: सत्त्याण्णव चौसष्ट तेहतीस डबल झिरो सतरा आणि सत्तर अठ्ठावन्न एकोणऐंशी डबल झिरो सतरा आणि अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस झिरो नऊ डबल झिरो सतरा आणि सत्तर अठ्ठावन्न एकोणनव्वद डबल झिरो सतरा. आपला अमूल्य वेळ व पैसा वाचवा.